मॅच मध्ये पोरगीच नाही आली कुठली.
ह्याचं बघा, कुणाचं काय तर कोणा काय, ह्याला पोरगीच पडले.
आमचा किल चोरला जाऊ तुम्ही.
अरे ते चालले काय भाई, रित्यासोबत आहेस तू आज आणि तुझं काय वाटतंय भाई?
इथशी आहे बघ, हे बघ, इथशी आहे पायल नावाची पोर.
हा
कुठं कुठं आलो.
कुठे पोरगी कुठे?
काय रे, लडकी देखी नाही तो भाई
ते बघ त्या टोकाला आहे.
Battle Royale.
चालू हो गया.
Battle in style.
आता बघा पीक उतर हा निर्त्या, नंतर बोलू नको डाऊन झालो, एक हेड मारला मला डाऊन केलं.
अरे मी तू सांगायच्या आधी सांगणार तू पीक वरती उतर भाई, उगाच
ह्यामध्ये ते बापरे इतकं कॉन्फिडन्स
तर ए
कॉन्फिडन्स, मला फुल कॉन्फिडन्स आहे आज फुल.
बाप अवघड आहे ना, अवघड
ए तू नाही का ही वाली एंट्री काढली?
फक्त लँडिंग चुकीची. हा
ही वाली एंट्री नाही काढली तू?
कोणती वाली एंट्री आहे?
ही पक्षीवाली.
ए असल्या फालतू काढत नाही आपण, आपण गोल्यावरती बसलोय. होय मुन्ना,
नाही का?
पक्ष बघा काय बोलतोय.
नीट खेळा रे, नीट खेळा, नीट खेळा, नीट खेळा.
बघू गोला फिरल बिरल आतमध्ये.
मला अनफॉलो, माझ्यापाशी कोपच्यात कोणी येऊन आणि आपल्याला भेटलेले एसकेस एसकेस ना भाई, बॉडी बॉडी शॉट देतो मी, वन टॅप वाटल.
आता सांगतो ते बंदा बंदे मध्ये का बंदे मध्ये गेले तू उतरला वाटतं अंदाज I think.
एक 100चा बॉडी शॉट, आई शपथ वाटलं नव्हतं मला.
समीर फुटस्टेप.
बंद आहेत ना?
मस्त मस्त बंद्यानं धुतलाय मला कुत्र्यागत. मेरे को कवल देना मागताय रे.
हा चला आता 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 होईल तर काय खेळा मजा येईल आता.
श्यामू श्यामू गेलो.
पल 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 नीरज पल, नीरज पल, डबल वेक्टर आली, डबल वेक्टर
ए काय झालं?
अरे दोघांना नॉक केलंय भावा.
नीरज.
एक पण किल्ला भेट.
काय विषय रे?
काय विषय इथं? अरे मला कोण तर काय तर
अरे तिथे
ए
म्हणाल तर मला कोण तर काय म्हणाल तर भाई.
यांच्याच तिघं आली, दोघांना नॉक.
ए आतमध्ये डबल वेक्टर घेऊन ये.
ए कुठे बंदे कुठे?
हे नॉक आहे, नॉक आहे, नॉक आहे, तो नॉक आहे.
डबल वेक्टर बाप रे. मग
सेंटोला काय ला
ए रित्या, एक नाही तिथं तिघ
नको जाऊ, तुझं स्क्वॉड आहे.
ए यार इथे ग्लूवॉल पाठ ना, ग्लू इकडे बंद आहे का नीरज?
जण आहेत.
इकडे इकडे
नाही, वरती दगडीवर, दगडीवर, दगडीवर आहे, दगडीवर, दगडीवर बघ, दगडीवर.
तिथला माहिती नाही मला, तिथला नाही. अरे तो बघ, अरे तो बघ.
एक किल तर झाले आपलं, नीरजपेक्षा जास्त किल झाले. टॉपचा विषय भाई.
माझा पण एकच
बाप रे.
एक किल आहे म्हणजे दोन.
किल आहे.
मग आता इथला
इधर से कल्टी मार के भीमा शक्ति जाऊंगा मैं, और उधर 2 किल के साथ भाई
हे नीरज, ए त्या पळू नको, थांब
मैं चलो, मेरे को टारगेट कंप्लीट करने का है भाई.
हा, पळू गेला, पळू गेला, पळू गेला. मार त्यांची, मार त्यांची, मार त्यांची, मार.
ए पळ पळ.
रित्या अरे रित्या, इकडनं टोकन घेऊन जायचे ना मग तू.
नाही भैया,
ए रित्या पळाला भाई, मला पळावं लागेल आता.
मला कलर एकच लक्ष, श्यामला रिवाय देणं, नीरजला रिवाय देत नाही आज मी भावानो, नीरजला रिवाय देत
ए रित्या पळाला, मी पळतो आता.
अरे लय आतल्या गाठी जरा तू.
नाही. <laughs> अरे चालेल मग.
कोण नीरत्या?
अरे
हे मला इथे किती किल झाले तर ते किती किल केलेस तू
अरे मी नीरजला देत नाही भाई.
नीरज? अरे ती आहे म्हणते आई समीर लावू बाप रे.
ए सॉरी सॉरी, ए नाही नाही नाही, चुकून झालंय खरंच. नीरज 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 खरंच चुकून झाले ती.
अरे बाप रे बाई,
थांब थांब भावा, खरंच चुकून झाले.
आपण दुसऱ्याला बोला गेलो तर साप तर आपल्याच घरात आहे ना भाई नीरज.
ए नीरज नाही, चुकून झालं.
हर हर बात का हिसाब होगा, हर बात का हिसाब होगा.
ओई शपथ,
बापरे.
ए हट बे हट.
झाला भाई साहेब, काय बोललो?
अरे नाही खरंच भावानं विषय काय होता, मी नीरजला देणार होतो रिवाय, कारण की आपल्याला अपोनंट पाहिजे गेममध्ये. कसं आहे अपोनंट शिवाय मजा नाही.
हा का?
समीर, अरे यार समीर तुझ्या इथं प्लेअर आहे.
आपण नाही.
मागं बंदा.
अरे आला यो.
अरे मॅक्स 7 आहे भाऊ देवगड.
झालो काय?
कडक.
एक नंबर समीर.
समीर दिलमध्ये जा समीर, टोकन घे ना, बॉन्टीमध्ये जास्त असेल.
हे माझ्यासमोर एक बंदा.
त्याला लूट ना समीर, त्याला लूट ना.
बॉन्टी टोकन जास्त असतात समीर.
हे
निघ इथून
ते माझ्यासमोर एक बंदा.
समीर नाही कवर देऊ शकणार.
समीर, जा ना खालच्या साईडला जा, खालच्या इथं नको इकडं. समीर हा लूट लूट कडक काय नाही.
थांब थांब त्याला लूट.
समीर बंदा माझ्यासमोर आहे.
प्रशांत
घे घे, पुढं पुढं वळ, पुढं वळ.
चल चल चल. प्रशांत भाऊ समोर प्रशांत घेरलाय. हो भाई साहब, प्रशांत भाऊचे एक किल इथे झालेला आहे वाटतं, नाही तर अरे बंद आलाय अनेक.
एक नंबर,
प्रशांत किल कन्फर्म कर ना भाई.
एक नंबर एक. अरे मेडी नाही झाली.
नाही झाली.
नाही ना.
अरे तुझ्याकडे हे नाही रे, काय बोलतात ये जेट आहे घे जेट.
घे घे घेते घे.
अरे काय स्नॅपचॅट याव त्याव.
नीरज पुष्टेवाले.
नीरज पुष्टे पाले काय,
हे मी येऊ का तिकडे थांब.
नीरज पशीच उतरतो म्हणजे भाई मेलो तर दोघं मरू.
ए अरे स्क्वॉड गेली माझ्या समोर ना पुढं.
ए बाबा मग नाही येत
सांग.
हे थांब आलो.
हट. स्क्वॉड म्हणजे नाही, रोटेशन
हे आलो मी थांब.
चेंज, कारण की तुमचा वाघ सध्या आता झोपलेला, त्यातनं उठलाय. उगाच झोपत कोण तर उठ मारून जाय नको आपल्याला
काय?
रे, आपल्याला इथं गोळ्या मारून नको जायला रे. मस्त मस्त
नीरज कुठे?
स्क्वॉड आली इथे.
या. आता कसं भाई आपल्याला रिवाय देऊन मेलाय. मस्त मस्त,
समीर तुझ्याकडे टोकन आहेत ना?
आहेत.
हा, जा.
एवढा मस्त गेम प्ले चालू आहे भावानो. किती फाईट गेलो फक्त आम्ही फाईट.
हे बंदेच बघ का समीर.
नाही नाही, मी इकडे आलोय, तिकडे नाही येत मी.
आपल्या इथं आहे का तो बंडा?
हा.
बघ बंदे समोर घोडी पण बघ.
अरे चांगला भाव जरा चांगला राहा, काय तर वाघ मानासारखं जरा.
वाचलं तुला.
मग आता अरे नको, दिल मध्ये उभा राहू, लोकेशन दाखवू.
अरे भावासाठी भाई आपल्याला
हे पुरं स्क्वॉड आलाय, पुरं स्क्वॉड आलाय रित्या.
आपण
अरे तू
हा मारा, मी ना रिवाय करणार. सांगतोय सांगताय तिथं नको दिल मध्ये उभा राहू रित्या, तरी पण ऐकत नाही.
मेला आहे रे तू.
चक्री केली रित्या ना.
तुला
तो बघ अजून दिल मध्ये राहिलाय. अरे दिल मधला निघ रित्या. तो बघ.
नाही रे भाई. अरे मला सांगा ना त्याला रिवाय देतो म्हणून, मी कशाला थांबेन तिथं भाई.
हम्म.
तुला कधीपासून काय म्हणतो?
मग
अरे परशान नीरजला रिवाय देतो सांगा, असं बोला ना मला.
कधीपासून?
अरे वा झालता ना भाई त्यो.
अरे भावा मला अपोनंट तगडा पाहिजे, माझे किल जास्त व्हावं, नीरज रिवाय व्हावं म्हणून थांबली मी.
आता याला काय बोलत परशा, परशा तूच बोल आता.
अबे यार.
तुम्ही समय नाही बात को यार.
झाला नीरज पण रिवाय.
आता नीरज काय म्हणणार?
ओ भाई यार कसला हेड मारला तुम्ही ह्याला.
तू बॉट आहेस रित्या, सांगते एवढा का प्लेअर आहे, बाहेर निघ दिलच्या बाहेर निघ.
अरे प्लेअर हाय माहिती आहे ना मला, पण रिस्क घेऊन भाई त्याला रिवाय द्याल तुम्ही.
अरे एवढा भाई MP40 काय स्पिरिट चालला म्हणलं का भाई काय करतो.
अरे पण रिवाय केली मग तू रिवाय कोणाला करत रिवाय झाली.
टोको एक्सचेंज करा भावानो. हा रिवाय होतोय आम्ही दोघं, चला.
अरे
ए पिक गेलं तरी पण ते माझ्यासमोर आता.
तर भावानो परत आपल्याला दिलाय नीरजने रिवाईव्ह.
मजा मार खाला.
कोणी दिलाय? नीरजने दिलाय ना. म्हणजे नीरज बी भाई, नीरजचे किल आपले किल, परशांचे 0 किल.
हे वरी बंद केलं ना.
म्हणजे टॉपला आपणच आहे सध्या, कारण डॅमेज तर आपलंच जास्त आहे.
ते साडे साडे
अबे माझं दोनदा डाऊन, मी दोनदा डाऊन केले, मला किल नाही मिळाला भाई.
हो का? पुष्टे पुष्टे परशा पुष्टे. हा डॅमेज तर जास्त देतो ना भावानो. कसं आहे सांग का, डॅमेजमध्ये आपण टॉपला आलो तर शकतो ना, असा विषय.
खेळायला.
अरे
दोन्ही एम नको.
किलमध्ये नाही तर डॅमेजमध्ये येऊ आपण, काय विषय नाही. आणि मला सध्या भावाने तर कॉल येत होते म्हणून आपला जरा व्हिडिओ आधीमध्ये कट करू आपण, काय विषय नाही.
थोडा नेटवर्क पण प्रॉब्लेम होता म्हणून ते नाही झाला ना.
हा असंच.
हे वरी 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 पण ते चल. हे वरी पण ते चला, मी चालू रश करा.
चला चला तर परशांतच्या मागे आपल्याला राहायचं नाही.
जास्त नाही होईल ना.
मी आधी सांगतोय, मी क्लोजला येणार नाही, मी लॉंग ना देईन कवर.
ते कसलं ते बी काय सांगू नका मला.
हे मागणं पडली. हे
हेड हेड आ ग ग ग मस्त मस्त बोलतोय.
कुठे?
काय बोलतोय गेम प्ले?
हे कुठून पडले मला? कुठं कुठं? एक नंबर, एक नंबर, एक नंबर भाई. राजासारखा आला तू, राजासारखा राजा आहे तू, राजा भाई.
बाबा इकडनं पडली बा, इकडनं.
कुठून पडाले रे? ए कुठून पडते?
वर, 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 वर.
कोणती साईड तर सांग ना.
बरोबर बरोबर.
अरे मोको नाही दिसत तुला आंधळ्या.
हा हा आता दिसली मग मॅपमध्ये. हे 3 लेवलची गण आहे यात.
रित्या, तुला दिसायला कमी झाला.
धीरे धीरे कर, धीरे कर भाई, मला लेट नाही
हे होय, मला बी दिसना झालं यार खरंच.
हो, रश
ते रात्री व्हिडिओ कॉल कमी करत घ्या.
रश करू नको.
हे तुझं ना.
हे इथं आले तिघे जण माझ्या समोर घराच्या इथं.
थांब थांब ना, घाई नको करू बाबा.
हे मला कुसा मारला याने.
काय घराची कवर घेतलं.
हे मला ग्लूच्या आरपार कसं काय मारलं याने?
कवर.
हे कुठून लागलंय?
थांब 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 करू दे.
अरे ग्लूच्या आरपार मारायला तो साला.
हा, बस बस बस, आलो आलो.
लॉंग रेंजला खेळ हा साम्या, पुरी स्क्वॉड आहे तेरे सामने.
हे पण मी तर म्हणतोय.
ओ भाई, हा धीरे धीरे
नाही होऊ शकत माझ्याकडेच नाही.
सॅम गेलेला आहे अशा तऱ्हेने, प्रशांत बी गेलेला आहे, एकटा नीरज राहिलेला आहे.
हे तो ह्यो कोणी सोडलेला माझ्यावर तो ह्यो आगीचा.
त्यांनी ओ यो यो ओ भाई साहब, हेड ना आणि ते भाऊचे 4 किल.
बे यार ले. गाइस, क्या आपको पता है, यहाँ पे पहले ना टूटे फूटे विमान थी.
<laughs> अरे ऐक ना, मी पहिला व्हिडिओ बनवलेला तुटी फुटी विमान.
कबीर भाई, यहाँ पे टूटी फूटी एरोप्लेन थी असं म्हणायचं काय मराठी काय म्हणतोय?
बोल.
तो गाइस, आपको नहीं पता होगा, लेकिन यहाँ पे पहले टूटी फूटी विमान थी.
बाबो डॅमेज.
मी बोललो, विमान कुठं आहे भाई? त्या आता नवीन ट्रेंड झाला होता त्याचा.
फॉलो करतो रे, फॉलो करत नाही, फॉलो करत असतो.
अरे ते पोरग बारकं पोरग होतं रे, त्याने व्हिडिओ बनवलेला इंस्टाग्रामला.
अरे,
काय म्हणून माहिती आहे का?
झाला आपला विषय. राष्ट्रानं काय.
ही स्क्वॉड चांगली.